जो जल्लोष करणार आहोत तो बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी नऊ जुलै एकोणीसशे दोन हजार चोवीस सायंकाळी चार ते आठ हा आपला टायमिंग असणार आहे. या याही वर्षी बावन्न वर्षावा वर्धापन दिवस आहे. तर गेल्या वेळेस आपण सुवर्ण उत्सव पूर्ण महाराष्ट्रभर केला होता. केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांना घेऊन महाराष्ट्रभर आपण साजरा केला होता. त्याची सांगता सभा औरंगाबादला आपण घेतली होती, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्यापीठाचं नामांतरण दिलं त्या ठिकाणी घेतला होता. आता यावेळी वेळेस आपण त्याच पद् पद्धतीने जी बावन्न महाराष्ट्रातून बावन्न अशी पॅन्थर आम्ही निवडलीत ज्यांनी समाजासाठी ओकून घरावर तुळशी पान ठेवून त्यांनी कार्य केले, पॅन्थर स्टाईलमध्ये मदत केली, अशा लोकांना आपण तिथं पुरस्कार देणार. त्याहून एक अजून एक पुरस्कार आपण एक वेगळा आगळा असा पुरस्कार घेतला आहे जो महिलांसाठी अहोरात्र झगडणारी, महिलांसाठी फक्त काम करणारी महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षा माननीय नामदार रुपालीताई चाकणकर यांचे कार्य आम्ही सगळ्या आमच्या कमिटीने पाहिलेलं आहे. रात्री तीन तीन वाजता त्या म्हणजे ज्या दुपारी चाललेले जनता दरबार असेल, पहाटे दोन वाजो तीन वाजेपर्यंत जनता दरबार घेऊन आलेल्या शेवटच्या महिलेपर्यंत त्यांचं काम करून त्यांना न्याय देण्याचं जे कार्य करते ती खरंच एक उल्लेखनीय आणि पॅन्थर स्टाईलमध्ये, म्हणून त्यांना आपण पॅन्थर रत्न पुरस्कार आणि त्या दिवशी गौरव करणार आहोत. त्याचप्रमाणे पुणे शहरातून नवनिर्वाचित निवडून आलेले माझे चांगले जवळचे मित्र मुरलीधर अण्णा मोहोळ, कारण खरंच तो ओरिजिनल माणूस आहे. महापौर असल्या असल्यापासून मी जवळून त्यांना पाहिलेलं आहे, नगरसेवक असल्यापासून जवळून पाहिलेलं आहे. त्यांनी पहिल्यापासून आपल्या परिवाराचा व सारखंच सगळं सगळ्यांना समान केलं, समान वागणूक केली. पुणे शहरात महापौर असताना चांगली गावात काम चांगलं कार्य केलेलं आहे. त्यानंतर कोविड काळ असू दे काही असू दे, त्यांना पुण्याचा काना कोपरा ब्लू प्रिंट त्यांना पाठ आहे. असा खासदार ज्यावेळेस आपण पुण्याला दिला आहे तर पुणेकराचं धन्यवाद देण्यासाठी आणि पुणेकराच्या वतीने आज ते मंत्रीही झालेत, तर त्यामुळे त्यांचा एक जाहीर पुणेकर आणि पॅन्थरच्या वतीने जाहीर नागरी सत्कार तिथं आयोजित केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आपण काय केलं आहे, विद्रोही कवी संमेलन ठेवलेले आहे. त्यामध्ये आप्पा आकाश आप्पा सोनवणे, संभाजी शिंदे, विवेक मोरे, परत बबन सरोदे, परत रमणी सोनवणे हजारे हे सर्व ढसाळ साहेबांबरोबर राहिलेली, ढसाळ साहेबांबरोबर वावरलेली आणि ढसाळ साहेबांचा बद्दल कवी संमेलन विद्रोही कवी, कारण दादा हे एक मोठे थोर कवी होते, हे सर्व जग जाहीर आहे. तर त्यांचा कार्यक्रम सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर मग पॅन्थरचा पूर्ण इतिहास, मग त्यानंतर सगळ्या गोष्टीचा पुरस्कार आणि मग स्वागत सत्कार आणि मग सर्वात मोठा खासदार साहेबांचा, मंत्री महोदयांचा सत्कार झाल्यानंतर पुढचा कार्यक्रम घेणार.
साहेब, आठवले साहेब येणार आहेत का?
आठवले साहेबांचं काय झालं, उद्या आठवले साहेबांचं महाराष्ट्राच्या वतीने मुंबई या शहरामध्ये सात जुलैला नियोजित कार्यक्रम ठरलेला होता. साहेबांनी सांगितलं ऑगस्टची कुठलीही तारीख एक देऊन साहेबांचा एक सेपरेट वेगळा आम्ही गणेश कला क्रीडाला घेतलेला आहे. तेरा ऑगस्ट किंवा पंधरा बारा अकरा ऑगस्ट अशी तारीख घेऊन तर करणार आहे. साहेब म्हणले दोनदा नको, एकदा सत्कार करूया, म्हणून साहेबांना आम्ही उद्या जाऊन तिथं सत्कार करणार आहे साहेबांचा, मुंबई या ठिकाणी सात जुलै.
महाराष्ट्रातून किती लोक येतील या कार्यक्रमात?
महाराष्ट्रातनं आपलं सहा ते सात हजार लोकांचे हे गेल्या वर्षी पण सहा हजाराच्या वरती लोकं आलती, याही वर्षी सहा हजाराच्या वरतीच लोकं येणार आहे. कारण पाऊस पाणी वारा ह्यांना न घाबरणारी म्हणजेच पॅन्थर, म्हणून पॅन्थरच्या कार्यक्रमाला सहा ते सात हजार कार्यकर्ते येतील. बालगंधर्वाची कॅपॅसिटी जरी कमी असली तरी लोकं आमची बाहेर प्रोजेक्टर लावून ऐकणारी बोलणारी आहेत, कारण येताना पॅन्थरचा विचार घेण्यासाठी येतात आणि इथं येऊन जाताना काहीतरी घ्यावं म्हणून आम्ही तशी साहित्यिक आणि लेखक पण बोललेत. कार्यक्रम
यावर्षी गोरगरीब विद्यार्थ्यांना काय नियोजन केलं?
सर तो नियोजन झालं आहे, फक्त ते काय केलं आहे आपण सतरा तारखेला माझा वाढदिवस असल्याकारणाने सतरा जुलैला आपण तो नियो तो कार्यक्रम घेतलेला आहे. तीन दिवसाचा कार्यक्रम घेतला आहे. जे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना साहित्य सा शा शालेय साहित्यापासून ते शूजपासून ते बॅगपासून <clears throat> छत्रीपासून ते रेनकोटपर्यंत सर्व साहित्य आम्ही ऑलरेडी सगळं बुकिंग करून ठेवलेलं आहे. ते सतरा जुलैला ते वाटप आहे sir.
Yes, thank you भाऊ.
Yes yes yes.